नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम सुरण. शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो की शेतकरी बांधव आता तरी जागा हो, शेतकरी बांधवा आता तरी जागा हो, या मातीसाठी एकजुटीचा धागा हो, या मातीसाठी एकजुटीचा धागा हो आणि अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला नागपूरच्या महाएल्गारमध्ये सामील हो. शेतकरी बांधवांनो, माननीय बच्चू कडू साहेब यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी सर्वांसाठी बेमुदत आंदोलन म्हणजे जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही, याच्यासाठी नागपूर येथे आंदोलन सुरू करण्यासाठी उद्यापासून सुरुवात करणार आहेत. आंदोलनामध्ये सामील का व्हायला पाहिजे? काय दिलं या सरकारनं? अठरा हजार पाचशे हेक्टरी देतो म्हणून आठ हजार पाचशेमधील हेक्टरी कुठं पाच हजार चारशे चाळीस रुपये दिले. ते दिले तर दिले आणि शेतकऱ्यांचा जो काही हमीभाव देण्यासाठी हमीभाव केंद्र हे सुरू करायला पाहिजेत. शेतकऱ्यांनी मोठ्या सणा असलेला जो काही दिवाळी आहे, दिवाळीच्या सणासुदीमध्ये आपलं सोयाबीन जे काही होतं तिथं ते सर्व सोयाबीनला तीन साडेतीन हजार रुपयांनी घालून टाकलं. यांचा हमीभाव पाच हजार आठशे जो काही आता नोव्हेंबरमध्ये सुरू होईल. आता तर तीस तारखेला नोंदणी सुरू होईल असं सांगितलंय. खरेदी काय होईल कधी माहिती, काय माहिती. आणि हे जे काही हमीभावाचा फायदा आहे तो फक्त व्यापारी वर्गासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी नाही. म्हणून शेतकरी बांधव आता जागा झाला पाहिजे. आणि मंत्री साहेब, ज्या मतदानाच्या वेळेस तुम्ही सांगितलं की तुमच्या जे काही जाहीरनामा होता त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण सातबारा कोरा करू असं सांगता आणि आता शेतकरी मेटाकुटीला आलाय, मरणाच्या दारात आहे, तेव्हा तुम्ही म्हणता की योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू. तुमची योग्य वेळ कोणती आहे नेमकं ते तरी कागदावरती लिहून द्या. योग्य वेळ ही आहे, ही अशी वेळ झाल्याच्या नंतर आम्ही कर्जमाफी करू. लाज वाटली पाहिजे या सरकारला. तोंडावर बोलायचं एक, जाहीरनाम्याच्या वेळेस एक, आणि आता जी काही कर्जमाफी करायची वेळ आलेली आहे तर आता पाठ फिरवती घेते. तरी सर्व मी येतोय तरी तुम्ही सर्व जे काही शेतकरी बांधव असतील त्यांनी आता एकजुटीनं यायला पाहिजे आणि एकजुटीनं झाल्याशिवाय हे सरकार नमणार नाही. जशा पद्धतीनं आपण एखाद्या राजकीय पक्षाच्या मीटिंगला असो किंवा एखाद्या कोणत्याही कार्यक्रमासाठी जसे जात पात असं करून आपण एखाद्या समाजासाठी एखाद्या कोणत्याही घटकासाठी एकत्र जसं होतो, त्यांना शेतकरी ही वेगळी जात नसून शेतकऱ्यांची सर्व जातीचे शेतकरी असतात. त्याच्यामुळे सर्व जातींचे जे काही शेतकरी एकच जात असे समजून अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला नागपूरमध्ये बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा देण्यासाठी आपले जे काही अधिकार आहेत ते मागून घेण्यासाठी आपल्याला महाएल्गार या मेळाव्यामध्ये महामल्हार या जे काही आंदोलन उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. मी येतोय तर तुम्ही या आणि तुमच्यासोबत सर्व जे काही शेतकरी असतील त्यांना घेऊन या. हे आंदोलन आपल्याला कर्जमाफी माफी केल्याशिवाय थांबवायचंच नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.